स्वागत आहे आपलं नवीन व्हिडिओमध्ये. आपण एक नवीन अपडेट घेऊन आलेलो आहे. स्वागत आहे तुमचं यूट्यूब चॅनलवर नाद मैदानी मातीचा. मोहील शेठबरोबर असं काय झालं ज्यामुळे बकासुर बैलाचे मालक मोहील शेठ यांनी माफी मागितली? त्यांचा घरचा साज काल काल मोरगाव येथे पळण्यासाठी आलेला. त्या बैलाचं नाव आहे साम्राज्य. तो बैल याच्या आधी कधीच फायनलसाठी राहिला नव्हता. तो घरचा नंदी असल्यामुळे त्यांना खूप अपेक्षा होती की हा बैल आपला फायनलसाठी गुलालात कधी ना कधी तरी राहावा. त्या बैलाला फेरे भेटत नव्हते. असा हा त्यांचा घरचा साम्राज्य. साम्राज्य जेव्हा सेमी फायनल पास केली आणि फायनलसाठी पात्र झाला तेव्हा मोहील शेठ आणि त्यांचे मामा स्वतः खाली आनंद साजरा करत सेलिब्रेशन करत आले. त्यावेळेस मोहील शेठ यांनी थोडे हातवारे करून सेलिब्रेशन केलं. हा आनंद त्यांचा खूप मोठा होता, त्यामुळे त्यांनी हा आनंद व्यक्त केला. जेव्हा बकासुर सेमी पास करून फायनलसाठी पात्र होतो तेव्हा कधीच त्यांनी आनंद एवढा व्यक्त केला नाही तेवढा त्यांनी घरचा साज साम्राज्य हा फायनलसाठी पात्र झाल्यावर त्यांनी आनंद व्यक्त केला. त्या कारणामुळे काही कार्यकर्त्यांनी तिथल्या मोहील शेठ यांच्यावर टीका केल्या. कोणाकडून तरी दगडफेक झाली तर त्यामुळे ते कार्यकर्त्यांनी मोहील शेठ यांनी वाद होऊ नये म्हणून स्वतः स्टेजवर जाऊन त्यांनी माईक हातात घेऊन सर्वांची माफी मागितली. एक बैलगाडी मालक एवढा दिलदार मनाचा असावा जो कोणतेही माफी मागायला हरकत नाही असा मोहील शेठ. याच्या आधी बकासूरने खूप फायनल नेलेले आहेत. बकासूरबद्दल त्यांचं एवढं सेलिब्रेशन नव्हतं, तर त्यांचा घरचा साज साम्राज्य हा पळायला होता, त्यामुळे त्यांनी एवढं मोठ्या प्रमाणात सेलिब्रेशन केलं. हा आनंद त्यांच्यासाठी खूप मोठा होता. तो नंदी गुलालात राहणे हे त्यांच्यासाठी खूप महत्त्वाचं होतं, त्यामुळे त्यांनी आनंद व्यक्त केला. याच्या आधी आपण बघितलेलं आहे जेव्हा बकासूर आणि सर्जाची गाडी पिस्टनने मारली होती तेव्हा ओमकार मिसाळ यांनी असं सेलिब्रेशन केलेलं. त्यावेळेस ट्रोल नव्हतं केलं त्यांना. तर हे बकासूरबद्दलच का, एका नंदीला खाली पडण्यासाठी सर्व बैलगाडी मालक एकत्र येऊन त्या नंदीची किंवा त्या शेठची किंवा त्या मालकाची किंवा बकासूर किंवा मोहील शेठ यांच्याबरोबरच हे का असं याच्या आधीही सेलिब्रेशन केलेलं आहे बैलगाडी मालकांनी अशा पद्धतीचं. त्यांनी हातवारे करून सेलिब्रेशन केल्यामुळे त्यांनी स्वतः स्टेजवर जाऊन माफी मागितली. असा दिलदार मनाचा शेठ माणूस आपल्याला परत बघता येणार नाही. सलाम आहे तुम्हाला. असे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी तुम्ही आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.